शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत शेळके तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या आपण कांदा पीक बघतोय. अनेक शेतकऱ्यांच्या सध्या कांदा पिकाचे जे काही शेंडे वगैरे आहे हे खूप मोठ्या प्रमाणावरती पिवळे पडलेले आहे आणि हे शेंडे जर पिवळे पडलेले असेल तर अनेक वेळेस शेतकऱ्यांचे मला काही फोन येत आहे, काही शेतकऱ्यांचे कमेंट्स येत आहे की आमच्या कांद्याचे शेंडे पिवळे पडले तर आम्ही नेमकी कोणती फवारणी घेऊ, कोणत्या फवारणीमुळे हे कांद्याचे शेंडे पिवळे पडणं त्यामध्ये बंद होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये हेच आपण सोल्युशन जाणून घेणार आहोत. जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पहा. आणि सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जर चॅनेल जर सबस्क्राईब केलं असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा हा फेमस आपला युट्यूबचा चॅनल आहे तो म्हणजे की शेतकरी पुत्र. तर शेतकरी मित्रांनो, प्रामुख्याने आता कांद्याचे शेंडे पिवळे का पडत असतात? ज्यावेळेस ढगाळ वातावरण वगैरे होत असतं किंवा सकाळचं धुईधुकं वगैरे येत असतं तर अशा वेळेस हे शेंडे जास्त प्रमाणामध्ये पिवळे पडले जातात, कारण ह्या वातावरणामध्ये जे काही बुरशीजन्य रोग वगैरे असतात ह्या बुरशीजन्य रोगांची जास्त त्यामध्ये ग्रोथ होत असते आणि परिणामी आपल्या कांदा पिकामध्ये लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल किंवा त्यामध्ये अनेक वेळेस डावणी मिल्डूसारखा सुद्धा प्रकार आपल्या कांदा पिकामध्ये पाहायला मिळू शकतो. म्हणजे यांसारख्या समस्या आपल्या कांदा पिकामध्ये यायला लागतात आणि आपले कांद्याचे वरचे शेंडे त्यामध्ये पिवळे पडले जातात. आता ही जर समस्या जास्त प्रमाणामध्ये जर वाढली तर काय होत असतं की जास्त जर शेंडे पिवळे पडले तर आपलं कांद्याचं पीक त्यामध्ये आजारी पडतं. जसं की आपण सुद्धा जर आजारी पडलो तर आपण जेवण जेवढं रेग्युलर अवस्थेमध्ये आपल्याला जात असतं तेवढं आपण आजारी पडल्यानंतर जेवण आपण करत नाही. सेम त्याच पद्धतीचं प्रक्रिया सुद्धा कांदा पिकामध्ये होत असते. ज्यावेळेस शेंडे पिवळे पडले जातात तुमचं कांद्याचं पीक आजारी पडलं जातं आणि जेवढ्या प्रमाणामध्ये अन्नद्रव्य घ्यायला पाहिजे तेवढे अन्नद्रव्य पिकाला मिळले जात नाही, पीक तेवढं अपटेक करत नाही आणि अशा वेळी ते शेंडे पिवळे पडण्याचं प्रमाण जास्त वाढलं जातं. परिणामी तुमची कांद्याची चांगली साईज होत नाही, माना चांगल्या बनत नाही, कांद्याची वाढ वगैरे चांगली होत नाही. म्हणजे यांसारख्या समस्या शेंडे पिवळे पडल्यामुळे येऊ शकतात. आता प्रामुख्याने मी तुम्हाला तीन वेगवेगळे कॉम्बिनेशन सांगणार आहे, तीन औषधं सजेस्ट करणार आहे ज्याचे स्वतः मी वैयक्तिक रिझल्ट दरवर्षी घेतलेले आहे आणि मला आतापर्यंत चांगले रिझल्ट वाटतात ते मी तुम्हाला कॉम्बिनेशन सांगणार आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या पण कांद्याचे शेंडे पिवळे पडलेले असेल किंवा त्यामध्ये सुरुवात वगैरे झालेली असेल तर अशा वेळेस तुम्हाला वापरत असताना स्कोर आणि कवच ह्या बुरशीनाशकांचा वापर करायचा आहे. तुम्हाला स्कोर वापरत असताना शेतकरी मित्रांनो जो काही 15 लिटरचा पंप असेल 15 लिटरच्या पंपासाठी 10 ml वापरायचा आहे. कवच बुरशीनाशक वापरत असताना 30 ग्रॅम वापरायचा आहे आणि त्याच्यासोबत रस शोषणारे कीटक म्हणजे थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल किंवा पांढरी माशी असेल यांच्या नियंत्रणासाठी आपण मार्शल ह्या कीटकनाशकाचा वापर करूया. मार्शल वापरत असताना त्यामध्ये 30 ml वापरायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही ही एक फवारणी घेऊ शकता. किंवा समजा शेतकऱ्यांनी ही फवारणी ऑलरेडी आधी घेऊन झालेली असेल आणि तरी पण त्याला रिझल्ट आलेला नसेल किंवा त्याला बदलून औषध वापरायचं आहे तर अशा वेळी शेतकरी मित्रांनो वापरत असताना BASF कंपनीचं फ्रॅक्झर नावाचं एक बुरशीनाशक आहे, अतिशय सुंदर चांगले रिझल्ट आहे, फक्त थोडंसं महाग जातं पण रिझल्ट एक नंबर आहे, तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. फ्रॅक्झर वापरत असताना शेतकरी मित्रांनो तुम्हाला 15 लिटरच्या पंपासाठी 15 ml वापरायचा आहे आणि त्याच्यासोबत कीटकनाशकाचा जर वापर जर करायचा झाला तर अशा वेळेस तुम्ही सोलोमन या कीटकनाशकाचा वापर करू शकता. सोलोमन वापरत असताना एक साधारणपणे 25 ml तुम्ही वापरा.
किंवा शेतकरी मित्रांनो, हे दोन्ही पण कॉम्बिनेशन समजा मी सांगितले हे तुम्हाला वापरायचे नाही, जराशे कमी बजेटमध्ये तुम्हाला फवारणी करायची आहे तर अशा वेळेस तुम्ही वापरत असताना फॉलिक्युअर या बुरशीनाशकाचा वापर करा. फॉलिक्युअर वापरत असताना त्यामध्ये 25 ml वापरा, त्याच्यासोबत वापरत असताना अँट्राकॉल हे त्यामध्ये 30 ग्रॅम वापरा आणि याच्यासोबत रस शोषणाऱ्या कीटकांच्या नियंत्रणासाठी कीटकनाशक वापरत असताना लान्सर गोल्ड वापर करा, त्याचा वापर करत असताना 30 ग्रॅम वापरा. असे हे मी तीन वेगवेगळे कॉम्बिनेशन सांगितले आहे, तिन्हीपैकी कोणत्याही एका कॉम्बिनेशनचा वापर करा. आता अजून एक शेतकरी मित्रांनो, अनेक वेळेस शेतकरी फवारणी वगैरे घेता, कांद्याचे शेंडे पिवळे पडलेले वगैरे असतात, हा रोग नाहीसा पण होतो तो पण तरी पण अनेक वेळेस शेतकऱ्याला ओळखता येत नाही की हा रोग गेलाय, तरी पण शेतकरी विनाकारण फवारणी घेत असतात. तर तुम्हाला एक सोपी पद्धत सांगतो, ज्यावेळेस शेंडे पिवळे पडले जातात, जर वरून पात जर पिवळी पडत पडत जर ती जागच्या जागी सुकून गेली, खालचा भाग जर वाळायचा जर बंद झाला तर अशा वेळेस समजायचं आहे की आपल्या कांदा पिकामध्ये आलेला रोग पूर्णपणे थांबलेला आहे. पण जर वरून पात वाळते ती खालची पात एकदम पिवळसर पडलेली जर तुम्हाला दिसत असेल तर अशा वेळेस समजायचं आहे की आपल्या कांदा पिकामध्ये पिवळे शेंडे पडण्याचा हा जो काही रोग आहे हा अद्यापही थांबलेला नाही, म्हणजे हे एक लक्षात घ्या. आणि अनेक वेळेस जर ढगाळ वातावरण असेल, धुईधुकं येत असेल किंवा पाऊस वगैरे जर झालेला असेल आणि अशा वेळेस जर तुम्ही पाणी जर जास्त वेळ जर पिकाला देत असाल तर अशामुळे लवकर ही समस्या वाढते. त्याच्यामुळे कधी पण एक लक्षात ठेवायचं आहे, शेंडे जर पिवळे पडायला जर सुरुवात झाली तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे, कारण जर अतिरिक्त जर तुम्ही पाणी देत असाल तर अशा वेळेस हे शेंडे पिवळे पडण्याचं प्रमाण अधिक वाढलं जातं. तर ह्या ज्या काही छोट्या छोट्या गोष्टी सांगितलेल्या आहे किंवा ही औषधं सांगितलेलं आहे, आवश्यकतेमध्ये वापर करून पहा, निश्चित जे काही शेंडे पिवळे पडण्याची क्रिया वगैरे आहे ही थांबायला मदत होईल. अतिशय सुंदर रिझल्ट तुम्हाला पाहायला मिळेल. ही फवारणी केव्हाही त्यामध्ये घेऊ शकता. ॲडिशनल गरजेनुसार एखाद्या टॉनिकचा वापर केला तरी पण चालेल. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि बाकीच्या शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.